नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडक्या बहिणीसाठी लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात महत्त्वाचा मोठ्या ठिकाणी बदल केलेला आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्लसमध्ये लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आली आहे. बहिणींनो, तुम्हाला खूप दिवसांपासून ज्या हप्त्याची प्रतीक्षा होती, फायनली त्या हप्त्याची प्रतीक्षा तुमची संपलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी घोषणा केली आहे, यामुळे भरपूर महिलांना या ठिकाणी मोठा फायदा होणार आहे. आता तुम्हाला मी सर्व माहिती पुराव्यासहित दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. प्लसमध्ये ऑगस्ट महिन्याचा जो हप्त्याची तुम्हाला प्रतीक्षा होती, तर यामध्ये भरपूर अशा माता भगिनी आहे की त्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार नाही आहे. अशा कोणकोणत्या महिला आहे की ज्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार नाही, त्याची माहिती आपण संपूर्ण बघणार आहोत. दुसरी गोष्ट, ज्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता आलेला नाही आहे, अशा बहिणींसाठी सुद्धा महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देणार आहे. कारण की तुम्हाला जुलैचा हप्ता या ठिकाणी आलेला नाही आहे, तर जुलैचा हप्तासुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आता सर्वात अगोदर कमेंट करून सांगा बरं की तुम्हाला जुलै महिन्याचे पैसे आले की नाही. ज्या ज्या बहिणींना जुलै महिन्याचे पैसे आले असेल त्यांनी कमेंट करून सांगायचे की हो सर, मला जुलै महिन्याचे पैसे आलेले आहेत. ज्या बहिणींना आलेले असतील त्या बहिणींना या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा हप्ता पाठवला जातो आहे. आणि ज्या बहिणींना जुलै महिन्याचे पैसे आले नसतील त्यांना या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यानुसार त्यांना पैसे मिळतील. आता बघा, तुम्हाला मी संपूर्ण माहिती पुराव्यासहित दाखवणार आहे, पण त्या अगोदर सर्व बहिणींनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे आहे, कारण अतिशय दमदार अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, म्हणून पटापट सर्व बहिणींनी लाईक करायचे आहे. ज्या माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी खाली लाल रंगाचं बटन दिले, त्यावर क्लिक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. आणि या व्हिडिओला तुमच्या बहिणी असतील, तुमच्या नातेवाईकमध्ये तुमच्या माता भगिनी असतील, त्यांना या व्हिडिओला शेअर नक्की करून द्या, जेणेकरून त्यांनासुद्धा ही अपडेट कळणार आहे आणि त्यांनासुद्धा हा महत्त्वाचा निर्णय कळणार आहे. म्हणून लवकरात लवकर व्हिडिओला शेअर करून द्यायचं आहे. आता पूर्वप्रती जाऊया संपूर्ण माहिती बघण्यासाठी. तर बघा बहिणींनो, आपण या ठिकाणी आलो आहे प्रकृती संपूर्ण माहिती बघण्यासाठी. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी या ठिकाणी आली. तुम्ही बघू शकता, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. ती म्हणजे असं की लाडकी बहीण योजनेच्या जुलैचा हप्ता हा वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजेच काय, जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर महिला जर तुम्ही बघितलं तर महिलांना ऑगस्टच्या हप्त्याच्या ठिकाणी वाट बघत आहेत. भरपूर अशा माता भगिनी कमेंट करत आहे की सर ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी येईल, सर ऑगस्ट महिन्याचा हप्ता आला का? तर बघा, तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता आलेला आहे. तर ज्या ज्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता आला असेल त्यांनी कमेंट करून सांगा की हो सर, मला जुलै महिन्याचा हप्ता आलेला आहे. त्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार आहे. पण ज्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता आलेला नसेल अशा बहिणींनी कमेंट करून सांगायचे की नाही सर, मला ठिकाणी जुलै महिन्याचा हप्ता आलेला नाही आहे. त्या बहिणींना जुलै महिन्याचे पैसे आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे असे एकत्रित 3000 रुपये पाठवले जाणार आहे. तर ज्या बहिणींना आले नसेल त्यांनी कमेंट करून पटापट सांगा की जुलैचा हप्ता आलेला आहे की नाही. ठीक आहे, तर बघा, तुम्हाला ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची तुम्ही वाट बघत आहात, पण ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार याची माहिती बघण्या अगोदर एक महत्त्वाच्या ठिकाणी माहिती समोर आली, ती म्हणजे असं की ऑगस्टचे पैसे कधी येणार असा जो तुम्हाला प्रश्न विचारला जात आहे, तर लवकरच याबाबत अधिकृत घोषणा होणार आहे आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये याची ऑफिशियल अनाऊन्समेंट केली जाणार आहे. म्हणजेच बहिणींनो, तुम्ही जर बघितलं तर ह्या महिन्याच्या शेवटी, ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला हे पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहे आणि ह्या महिन्यात संपण्यासाठी जवळजवळ तुम्ही बघितलं तर 7 ते 8 दिवस या ठिकाणी उरलेले आणि या दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. आता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये याची घोषणासुद्धा केली जाणार आहे ऑफिशियलरित्या आणि तुमच्या अकाउंटवर या महिन्याच्या शेवटपर्यंत पैसे जमा होतील. म्हणजेच अजून 8 ते 9 दिवसाच्या आत तुमच्या अकाउंटवर कधी पैसे येऊ शकतात. अगदी उद्यासुद्धा तुमच्या अकाउंटवर हे पैसे येऊ शकतात. म्हणून हा व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतोय की डेली जी काही नवीन अपडेट येत असते ती बघत चला, कारण की तुम्हाला नवनवीन माहिती या ठिकाणी दिली जात असते आणि हप्त्याविषयी तुम्हाला लेटेस्ट अपडेट प्रोव्हाइड केली जात असते. ठीक आहे, पुढे बघा काय सांगितलेलं आहे. लवकरच याबाबत अधिकृत घोषणा होईल, परंतु अनेक लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्तासुद्धा मिळणार नाही. बघा, तुम्हाला आशा असेल की ऑगस्ट महिन्याचे पैसे कधी येतील, ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी येईल, पण अजूनही अशा बहिणी की ज्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार नाही आहे. आता या कोणत्या बहिणी असतील याची संपूर्ण माहिती, सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. तर बघा, किती लाडक्या बहिणींना मिळणार नाही लाभ, म्हणजेच कोणकोणत्या महिला आहे की ज्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही आहे ऑगस्ट महिन्याचा. ठीक आहे, बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये जवळपास 2.5 कोटी महिलांनी या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. किती? तर 2.5 कोटी महिला आहे की ज्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत आणि या 2.5 कोटी महिलांना सरकार या ठिकाणी निधी पाठवत असतो. पण सरकारकडे सुद्धा हा निधी उपलब्ध पाहिजे. जर का सरकारकडे निधी नसेल तर सरकार कसे आणणार पैसे, हा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी येतो. पण सरकार या ठिकाणी काही ना काही करून तुमच्या अकाउंटवर तुम्हाला पैसे पाठवत असतो. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेतून जवळपास 42 लाख महिलांचे अर्ज बाद केले गेले आहे. मग आत्ताची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आली आहे की आत्तापर्यंत तुम्ही जर बघितलं तर जवळपास 42 लाख महिलांचे अर्ज बाद झालेले आहे. आतापर्यंत तुम्हाला माहिती होतं की 26 लाख अर्ज या ठिकाणी बाद झालेले आहे आणि याची घोषणासुद्धा केली गेली होती. पण आता 26 लाख नाही तर 42 लाख अर्ज या ठिकाणी बाद केलेले आहेत. आता या 42 लाखमध्ये तुमचाही अर्ज बाद केला आहे का, तुम्हालाही ऑगस्ट महिन्याचे पैसे येणार नाही का, हा प्रश्न तुम्हालाही पडायला पाहिजे. पण आता तुम्हाला पैसे येतील की नाही येतील, तुमचा जे नाव आहे ते या योजनेमधून बाद केलं आहे का, तुम्हालासुद्धा ठिकाणी पैसे मिळणार नाही का, हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याची तुम्हाला मी संपूर्ण माहिती दाखवतो की तुमचं नाव या यादीमध्ये आहे की नाही किंवा तुम्हाला पैसे मिळतील की नाही. बघा, यातील 26 लाख महिला अपात्र झाल्याची माहिती स्वतः मंत्री आदित्य तटकरे यांनी केली होती. म्हणजे स्वतः मंत्री आदित्य तटकरे यांनी घोषणा केली होती की 26 लाख महिला या ठिकाणी अपात्र झालेल्या आहेत.
अजूनही महिलांच्या अर्जांची पडताळणी सुरू आहे. अजूनही अनेक महिला या योजनेमधून बाद होण्याची शक्यता आहे. म्हणजेच तुम्ही जर बघितलं तर आत्तापर्यंत जवळजवळ 42 लाख महिला आणखी या योजनेमधून बाद झालेल्या आहेत. अजूनही या योजनेमधून भरपूर महिला बाद केल्या जाणार आहे, कारण की अर्जांची पडताळणी ही सुरू आहे, त्यामुळे भरपूर महिला या योजनेमधून बाद केल्या जात आहे. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, लाडकी बहीण योजनेमधून महिला अपात्र होण्याची जी कारणे आहेत ती कोणकोणती आहेत, मग तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार की नाही मिळणार, तर हे कारणे समजून घ्या, तेव्हा तुम्हाला कळून जाईल की तुम्हाला पैसे येतील की नाही. तर बघा, योजनेमधून अपात्र होण्याची पहिले कारणे आणखी कोणकोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतलेला आहे त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. म्हणजेच बहिणींनो, ज्या बहिणींनी निकष पूर्ण केलेले नाही आहे अशा बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. आता बघा, पहिला जो ठिकाणी निकष आहे तो असा आहे की ज्या महिला 21 ते 65 वयोगटामध्ये बसतात त्याच महिलांना या योजनेचा लाभ मिळतो. जर का तुमचं वय या ठिकाणी 19 असेल, 20 असेल तर तुम्हाला अर्ज या ठिकाणी भरता येत नाही. दुसरी गोष्ट, तुमचं वय 65पेक्षा जास्त असेल तर तुम्ही योजनेमध्ये लाभ घेत नाही, कारण की ह्या योजनेचा जी अट आहे ती 21 ते 65 वयोगटातील ज्या महिला आहेत त्यांनाच हा लाभ मिळतो. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असायला हवे. पण जर का तुमचं उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर तुम्हालाही ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार नाही आहे. भरपूर अशा माता भगिनी की त्यांना ऑगस्टचा हप्ता हा मिळणार नाही आहे, पण अजून त्या कोणकोणत्या महिला आहे हे तुम्हाला कळून जाईल. बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी या सरकारी कर्मचारी नसाव्यात. जर का तुम्ही सरकारी कर्मचारी असाल किंवा तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी कर्मचारी असेल तरीही तुम्हाला लाभ मिळणार नाही आहे. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावं. जर का तुमच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबाने करदाते नसावेत, म्हणजेच तुम्ही जर का कर भरत असाल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही आहे. जर तुम्ही ह्या निकषांमध्ये बसत नसाल तर तुम्हाला योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. आता बघा, अंगणवाडी सेविका अपात्र महिलांच्या घरी जाऊन अर्जांची पडताळणी करणार आहेत. त्यातून ज्या महिला अपात्र ठरतील त्यांचा लाभ थांबवला जाणार आहे. म्हणजेच बहिणींनो, आत्ताच्या घडीची ही एक महत्त्वाची अपडेट आहे की आता तुमच्या घरी अंगणवाडी सेविका येतील, लक्षात घ्या, तुमच्या घरी अंगणवाडी सेविका येतील आणि ह्या अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन अर्जांची पडताळणी करतील. आता अर्जांची पडताळणी कशा करतील तर तुम्हाला काही प्रश्न त्या विचारतील, जसं तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरीला आहे का, तुमच्याकडे चारचाकी वाहने आहे का, तुमच्या घरामध्ये किती महिला लाभ घेतात, 2 महिला लाभ घेतात, 3 महिला लाभ घेतात, नंतर तुमच्या घरामध्ये लाभ घेणाऱ्यांचं वय किती आहे, तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे, अशा बरेचसे प्रश्न ते तुम्हाला विचारणार आहेत. मग आता जर का त्या प्रश्नांचे उत्तर तुम्ही दिले आणि त्यामध्ये जर का अंगणवाडी सेविकांना जर का निष्पन्न झालं की तुम्ही योजनेच्या निकषामध्ये बसत नाही तर तुम्हाला योजनेमधून बाद केलं जाईल. तुम्हाला जे पैसे मिळत आहेत ते पैसे थांबवले जातील आणि तुम्हाला लाभ बंद केला जाईल. ठीक आहे, तर अतिशय महत्त्वाची अपडेट होती, लक्षात ठेवायचं. अंगणवाडी सेविका ज्यावेळेस तुमच्या घरी येतील त्यावेळेस काळजीपूर्वक तुम्हाला माहिती सांगायची आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. काही डाऊट असतील, काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.